भाजप आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारच्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नगर पुणे महामार्गावर जातेगाव फाट्याजवळ ही घटना घडली असून नितीन शेळके असं मयत हॉटेल व्यावसायिक तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी सागर धस यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर beed जिल्ह्यामधील आष्टी इथं भाजप आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारनं म्हणजे सागर धस यांच्या कारनं अपघातामध्ये अपघात घडवलेला आहे आणि अपघातामध्ये हॉटेल व्यावसायिक तरुणाचा मृत्यू झालेला आहे. तर सात जुलैला हा अपघात घडला. तर यात एका हॉटेल व्यावसायिक तरुणाचा जो दुचाकीवरनं जात होता या तरुणाचा मृत्यू झालाय. तर पारनेर तालुक्यातल्या जातगाव जातेगाव फाटा इथं हा प्रकार घडलेला आहे. तर भाजपचे आमदार नेते सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या भरधाव गाडीनं पारनेर इथं जातेगावमध्ये महामार्गावर एका दुचाकीस्वाराला धडक दिली. या दुर्दैवी अपघातामध्ये या दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. मयत दुचाकीस्वार हा हॉटेल व्यावसायिक तरुण आहे.
काल रात्री साधारण साडेदहाच्या दरम्यान एका चारचाकी गाडीनं टू व्हीलरवरती एक व्यक्ती चाललेला होता, त्याला धडक दिली आणि त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. यासंबंधी त्या फोर व्हीलरचे जे चालक आहेत सागर धस यांच्या विरोधामध्ये सुपा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढची कारवाई पोलीस ठाण्यामध्ये करण्यात येत आहे. त्याबाबत आपण वैद्यकीय तपासणी केलेली आहे आणि त्यांचे ब्लड सॅम्पल पण घेतलेलं आहे.